नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या Kokan family in U S या चॅनलवर. तर आजचा व्लॉग बनतोय आमच्या गराजमधून डायरेक्ट, कारण आमचं सकाळी उठल्यावर ठरलं की एका ठिकाणी जायचं आहे. अं, कालपर्यंत काय नाही ठरलेलं. सो आम्ही आता एका ठिकाणी चाललो आहे, फर्स्ट टाइम चाललो आहे. Adventures city म्हणून आहे, तर तिथे गेल्यावर बघूया हे कसं आहे ते. आम्हालाही माहिती नाही आहे, आम्ही फर्स्ट टाइम जातोय तिथे. सो चला, सिम्पल असे रेडी झालेलो आहोत. पटकन सकाळी सकाळी जे कपडे मिळाले ते घातलेत आणि आता आम्ही निघालो आहेत. So let's go. So आम्ही आता जस्ट गाडी स्टार्ट करणार होतो, तर तेवढ्यात अनिकेतला एक गाडीच्या समोर नोट दिसली. म्हणजे अमेरिकेतली लोक कशी असतात, म्हणजे अ, आपण आप- असं हेल्पफुल असतात का वगैरे, तर हा नक्की असतात. तुम्हाला आता मी एक सा दाखवते की आमची जी कार आहे अ, त्याचा डोअर ओपन राहिलेला वाटतं. सो त्यांनी बघू शकता इथे नोट लिहून ठेवून गेले ते समोर. सो त्याच्यावर त्यांनी लिहिलं आहे, डेट लिहिली आहे, टाइम लिहिला आहे आणि लिहिलंय. सो त्यांनी काय नोट लिहून गेले ते तुम्हाला मी आता दाखवते वाचून. Hey neighbour, just F Y I, you left your door open back right side and I close it, that's all, happy holidays. So तो डोअर बंद करून गेला, पण त्यांनी अ, असं लिहून गेले तिथे की मी केलाय तो डोअर बंद. अ, तर असं आहे इथे. प्रत्येक हे बायबुक असतं ह्यांचं आणि हे बघू शकता यांनी कसं, म्हणजे हे इथली लोक पण हेल्पफुल असतात, असं नाही की अ, एक दुसऱ्याला हेल्प करत नाही. आजचं वेदर खूप छान आहे, सनी आहे आज. आणि भुवी तिकडे बसली आहे आणि अनिका अनिका अरे वा, गॉगल लावून बसलाय सोना, मस्त दिसतोय ले अन्या. Like your goggle Anya? <laughs> मला माहितीच नव्हतं तिने गॉगल लावलाय तो. आता मी व्हिडिओ मध्ये घेतलं त्यावेळी समजलंय. मला वाटलं की काढलेलं तिने लावलाय तो. सो आम्ही आता इथे पोचलोय. आमचे फ्रेंड्स आहेत ते अजून आले नाहीये, पण आम्ही पोचलोय. सो बघूया आता आतमध्ये जाऊन. लोकांचा आवाज येतोय जोर जोर. जरा ऍडव्हेंचर मध्ये मी थोडी मागे आहे, माहिती नाही अं, मी करेन की नाही जाऊन आतमध्ये, कारण मला एवढ्या ऍडव्हेंचर भीती वाटते खूपच. तर बघूया जमतायत की नाही. चल, let's go. हे क्रिसमस साठी त्यांनी इथे बघा पहिल्यांदाच असं छान स्नोचं हे केलेलं आहे decoration. What you want to sit there? Go.
Yes, who is driving? Who is going to drive? Okay, Bhuvi, you can sit. You can sit as well.
अनुचा Photo घ्या, अनुचा फोटो घ्या car बरोबर.
There is
तर आता इथे राईड दाखवते कोणते कोणते आहेत ते. तर इथे असे खूप सारे राईड दिसत होत्या, छोट्या मुलांच्याही राईड होत्या. आणि ॲक्च्युली मला छान वाटलं की ही बघा, ही जी समोर राईड आहे ती छोट्या मुलांची आहे. त्याच्यानंतर आता आम्ही चाललोय एक अशी राईड करायला ज्याच्यात अनिका पण बसू शकते.
Okay, so इथे आता कांचू आणि भुवी चालले तिकडे एक छोट्याशा व्हील मध्ये. अनिका पण चालली आहे. आणि हाय, एन्जॉय. ओके, तसं व्हील आहे, बघू, मुलांसाठीच आहे. होपफुली अनिकाला आणि भुवीला आवडेल आता. Hey. Say hi. Ooh. Oh.
पप्पा, आमचा घ्या आता.
Yes. Look, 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 look.
आता आम्ही एक केली राईड, आता दुसऱ्या राईडला चाललोय, पोनी राईड. आता आम्ही चाललोय पोनी राईडला. Let's go.
Okay. Hey, look here. Bhuvi. Look back. अगं इथे बघ. Woo! Bhuvi, Bhuvi's horse is going. Come on, go faster. Yes. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. Woo! आता बोल.
तर अ, छान झाली, मस्त वाटलं ही राईड करून. छोटीशी आहे आणि अनिकाने पण एन्जॉय केला. तर चला, आता जाऊया आपण दुसरी राईड करायला. भुवी ट्रेन राईड करते, पिंक वन. हा, हे बघा, अशी स्टेशनची नावं लिहिली आहेत: Los Angeles, Boston, Chicago, San Francisco, Manhattan Beach, Irvine, Salt Lake, Seattle, New York, Dallas. जातो.
मी माझ्यात येतो व्हिडिओ.
भूमी, आन्या, आन्या. तर आता आम्ही ट्रेन राईड करून झाली आणि आता आम्ही आलोय adventure city bus, school bus आहे ती राईड करण्यासाठी. आणि अनिकाने पण केली छानपैकी.
तर इथे पेटिंग झू पण होतं. इथे बघा हे हेन्स आहे, डग्स आहे, त्याच्यानंतर शीप होत्या. तर त्याच्यासाठी पेड कराय पेड होतं. पेड करून तुम्ही पे हे करू जाऊ शकता, म्हणजे ॲनिमलला फीड करू शकता. इथे मिका आणि ब्लिपी पण खूप वेळा येऊन गेलेले आहेत, त्याचे व्हिडिओ इथे खूप वेळा बघितलेत. आणि भुवी तिथे गेल्या गेल्या सांगत होती की इथे मिका ब्लिपी खूप वेळा आलेले आहेत, तर तिथे त्याचे व्हिडिओ चालू होते.
मी बसलोय दुसऱ्या कार मध्ये, दुसऱ्या राईडला. रेस्क्यू अन्या. भूक लागली आहे, सो आम्ही खूप वेळ बसून टाइमपास केला आणि आता आम्ही आलोय जेवायला. तर बघूया काय घेतो ते. तो शो चालू आहे.
स्नो शो झाल्यानंतर आम्ही गेलो आता ड्रॉप झोन राईडला. ही राईड राईड जी आहे अतिशय डेंजर होती. अनिकेतानी नाही आलेले ह्याच्यामध्ये, कारण अनिका होती. तर आम्ही ह्याच्यामध्ये बसलो, मी आणि माझे फ्रेंड्स आणि तिची मुलं. तर खूपच जास्त डेंजर होती. ज्यावेळी वर जात होतं त्यावेळी काय वाटत नव्हतं, पण ज्यावेळी खाली येत होतं तर खूप घाबरायला झालं. भुवी तर रडायलाच लागलेली. तर आता आम्हीच गेलो आहे इथे कोस्टर राईड करायला, रोलर कोस्टर. हा छोटावाला होता रोलर कोस्टर, अजून एक होता जो मोठा होता, पण आता स्टार्ट झालेला आहे. आणि आता माझं असं देवाचं नाव घेणं सुरू झालेलं आहे, कारण मी कधीच अशा राईड केलेल्या नाही आहेत लहानपणापासून आत्तापर्यंत.
आम्ही करून आल्यानंतर सेम राईड करायला अनिकेत गेले आणि माझ्या फ्रेंडचा मुलगा, ते दोघं गेले. आणि ते सगळ्यात लास्टला अनिकेत, माझी फ्रेंड आणि तिची तिचा मोठा मुलगा असे मिळून हा सगळ्यात मोठा रोलर कोस्टर जो होता, ॲज कम्पेअर टू बाकीच्या ठिकाणी सी वर्ल्डला किंवा मुंबईला इमॅजिकला वगैरे असतात त्याच्यापेक्षा छोटा होता, पण इथल्या राईडमध्ये हा मोठा होता. तर हे लोक गेले करायला, पण माझी काही हिंमत नाही झाली. अक्षरशः मी त्या डोअरवर जाऊन मागे आली आहे नंबर आल्यानंतर, एवढी मी घाबरली त्या राईडला. सो मी खाली मुलं सांभाळत होते आणि ही सगळी गेलेली. आणि हे बघा आता राईड चालू झालेली आहेत आणि तो बघू शकता हे सगळी अनिकेत आणि माझी फ्रेंड, तिची मुलं वगैरे. अं, ती सांगत होती की खूप डेंजर राईड होती. तर रात्र झाल्यानंतर छान अशी लायटिंग वाट लावली जी आहे ती छान वाटायला लागली. क्रिसमसची वाईब्स यायला लागलेत आणि आमची निघण्याचीही वेळ झाली.
आता आम्ही इथून निघालो आहे घरी. आधी मी माझ्या फ्रेंड्सच्या घरी चालली आहे, तिथे ती बोलली चहा वगैरे पी आणि पुढे जा. सो तिथे जाणार आणि त्याच्यानंतर मग घरी जाणार.
तर अशा प्रकारे आम्ही छान असा वीकेंड आमचा ॲडव्हेंचर सिटीमध्ये घालवला. मुलांनी मेन म्हणजे खूप एन्जॉय केला आणि इथे नक्की छान आहे. यालेमध्ये कोण पण येत असेल तर नक्की तिथे व्हिजिट करू शकता, कारण लहान मुलं पण एन्जॉय करू शकतात. तर आजचा व्हिडिओही इथे मी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि स्वतःची काळजी घ्या.